नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नाशिक जिल्ह्यातल्या धरणांमधून मराठवाड्याला पाणी द्यायला विरोध करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. राज्यातल्या दोन हजार एकशे चोपन्न ग्रामपंचायत निवडणुकांची मतमोजणी सुरू. आयात केलेल्या डाळी आणि तेलबियांच्या साठ्यावर घातलेले निर्बंध शिथिल करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. कुख्यात गुंड छोटा राजनला आज भारतात आणण्याची शक्यता. मनरेगा योजनेची योग्य पद्धतीनं अंमलबजावणी करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. देशात संपूर्णपणे शांततामय वातावरण, अरुण जेटली यांचं प्रतिपादन. आणि आयपीएलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर रमण यांचा राजीनामा. आणि आता सविस्तर वृत्त. नाशिक जिल्ह्यातल्या धरणातून मराठवाड्याला पाणी द्यायला विरोध करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. नाशिकच्या गंगापूर आणि दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यास विरोध करणारी याचिका जलचिंतन संस्थेच्या वतीनं खासदार हेमंत गोडसे आणि राजेंद्र जाधव यांनी दाखल केली होती. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानंतर मराठवाड्यातल्या जायकवाडी धरणात उत्तर महाराष्ट्रातल्या धरणातून पाणी सोडण्यात येत आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या निळवंडे धरणातून तीन हजार घनफूट तर मुळा धरणातून प्रतिसेकंद सहा हजार घनफूट पाणी सोडण्यात आलं. भंडारदरा धरणातूनही जायकवाडी धरणाच्या दिशेनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातल्या गंगापूर धरणातूनही जायकवाडी धरणात पाणी सोडण्यात आलं आहे. भाजपा व्यतिरिक्त इतर पक्षाच्या नेत्यांनी याचा निषेध करत आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. नाशिक जिल्ह्यातलं पाणी इतर जिल्ह्यात जात असताना भाजपाच्या तीन आमदारांनी मौन बाळगल्याचा आरोप करत सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मनसेच्या वतीनं आमदार बाळासाहेब सानप आणि देवयानी फरांदे यांच्या घरासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं, तर संगमनेरमध्ये बंद पाळण्यात आला. राज्यातल्या एकवीस जिल्ह्यातल्या दोन हजार एकशे चोपन्न ग्रामपंचायत निवडणुकीची मतमोजणी आज होत आहे. सातारा जिल्ह्यात एकशे सतरा ग्रामपंचायत निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून सत्याऐंशी ठिकाणी विजय मिळवत राष्ट्रवादी काँग्रेसनं जिल्ह्यावर वर्चस्व राखलं आहे. तेवीस ग्रामपंचायतींमध्ये काँग्रेसला विजय मिळाला आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या चारशे सत्याऐंशी ग्रामपंचायतींसाठी गेल्या रविवारी सुमारे पंच्याऐंशी टक्के मतदान झालं होतं. अकरा तालुक्यात झालेल्या या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं प्राबल्य मिळवलं आहे.
नगरपंचायतीच्या सातशे त्र्याहत्तर जागांचे निकाल काल जाहीर झाले. भाजपाचे एकशे शहात्तर उमेदवार विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेसनं एकशे छप्पन्न जागांवर विजय मिळवला तर काँग्रेसच्या पारड्यात एकशे तीस जागा आल्या आहेत. शिवसेनेला शहाऐंशी जागा मिळाल्या तर एकशे सात जागांवर अपक्ष विजयी झाले आहेत. जालना जिल्ह्यातल्या चार नगरपंचायतीच्या एकूण अडुसष्ट पैकी राष्ट्रवादी काँग्रेसनं अठ्ठावीस जागा जिंकल्या तर शिवसेनेला तेरा आणि भाजपाला नऊ जागा मिळाल्या. अन्नधान्याच्या वाढलेल्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आयात डाळी आणि तेलबियांच्या साठ्यावर घातलेले निर्बंध शिथिल करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी मुंबईत वार्ताहरांना ही माहिती दिली. अन्नधान्याच्या किमती वाढल्यानंतर त्यांचा काळाबाजार होऊ नये या हेतूनच सरकारनं हे निर्बंध घातले होते. मात्र मोठ्या प्रमाणावर आयात केलेला साठा नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे निर्बंध शिथिल करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. या निर्णयानंतर बंदरांमध्ये पडून असलेला धान्यसाठा खुल्या बाजारात विकता येणार आहे. अंतराळातल्या आंतरराष्ट्रीय अंतराळ संशोधन केंद्रावरील मानवाच्या वास्तव्याला काल पंधरा वर्ष पूर्ण झाली. अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासा आणि तिच्या जागतिक सहकार्यांनी तसंच या केंद्रावर सध्या वास्तव्याला असलेल्या सहा अंतराळवीरांनी केंद्राचा पंधरावा वर्धापन दिन विशेष प्रकारे साजरा केला. ही प्रयोगशाळा पृथ्वीभोवती सेकंदाला पाच मैल म्हणजे सुमारे ताशी अठरा हजार किलोमीटर वेगानं फिरत आहे. ही प्रयोगशाळा कार्यान्वित झाल्यापासून त्यावर सातत्यानं अंतराळवीरांच्या तुकड्या आलटून पालटून वास्तव्य करत आहेत. या प्रयोगशाळेमुळे अंतराळाची अतिशय सखोल माहिती मिळवणं शक्य झालं आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाचा सूत्रधार आणि कुख्यात गुंड दाऊद इब्राहिम पाकिस्तानात आहे आणि पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S I त्याला संरक्षण देत असल्याची माहिती इंडोनेशियात अटक झालेला गुंड छोटा राजन यानं दिली आहे. भारतीय पोलिसांच्या एका पथकानं काल पहिल्यांदाच राजनची बाली इथं चौकशी केली. त्यावेळी त्यानं ही माहिती दिली. छोटा राजनच्या प्रत्यर्पणाची प्रक्रिया सुरू झाली असून त्याला आज भारतात आणलं जाण्याची शक्यता असल्याचं इंटरपोलच्या तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्रांनी जारी केलेल्या निर्बंधांच्या दबावामुळे पाकिस्तानमधल्या इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांकडून होणाऱ्या दहशतवादी गटांच्या वार्तांकनावर पाकिस्ताननं बंदी घातली आहे. लष्कर ए तैयबा, जमात उद दावा आणि फलाह इन्सानियत फाउंडेशन या गटांचा त्यात समावेश आहे. पाकिस्तानमधल्या इलेक्ट्रॉनिक प्रसारमाध्यम नियामक प्राधिकरणानं यासंदर्भात अधिसूचना जारी केली आहे. या निर्देशांचं अतिशय काटेकोरपणे पालन करावं आणि तसं केलं नाही तर दंडात्मक कारवाई करण्याचा किंवा परवाना रद्द करण्याचा इशारा पाकिस्तानी प्राधिकरणानं दिला आहे.
या तीन संघटनांकडून सामाजिक कार्याच्या नावाखाली निधीची मागणी करणाऱ्या जाहिरातींच्या प्रसारणावरही बंदी घालण्यात आली आहे. तसंच बंदी असलेल्या साठ संघटना आणि इतर बारा गटांवर लक्ष ठेवलं जात आहे, अशी माहिती प्राधिकरणानं दिली आहे. पाकिस्तानकडून काल पुन्हा एकदा युद्धबंदीचं उल्लंघन करण्यात आलं. जम्मू काश्मीरच्या गुरेज सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेजवळ काल दुपारी पाकिस्तानी सैनिकांनी गोळीबाराला सुरुवात केली. पाकिस्तानच्या या गोळीबारात दोन भारतीय जवान शहीद झाले आहेत. पाकिस्तानकडून भारतीय सीमा सुरक्षा दलाच्या चौक्यांना लक्ष्य करून गोळीबार करण्यात आला. भारताकडून या हल्ल्याचा हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. या हल्ल्यामागे घुसखोरीचा हेतू असल्याची शक्यता लष्कराच्या अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या ध्वजबैठकीदरम्यान पाकिस्तानकडून वारंवार होणाऱ्या युद्धबंदीबाबत भारतानं तीव्र नाराजी व्यक्त केली होती. नेपाळमध्ये सुरू असलेल्या मधेसी आंदोलनादरम्यान भारत नेपाळ सीमेवर नेपाळी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात एका भारतीय युवकाचा मृत्यू झाला. भारत नेपाळ सीमेवर ठिय्या आंदोलन करणाऱ्यांना पोलिसांनी काल बळाचा वापर करून हटवलं होतं आणि भारत नेपाळ सीमेवर बिरगंज रक्सॉल इथला मार्ग खुला केला होता. मात्र त्यानंतर परिस्थिती आणखी चिघळल्यावर नेपाळी पोलिसांनी गोळीबार केला. या गोळीबारात बिहारमधल्या रक्सॉल इथल्या आशिष राम या एकोणीस वर्षाच्या युवकाचा मृत्यू झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेची गंभीर दखल घेत नेपाळचे पंतप्रधान के पी ओली यांच्याकडे याबाबत चिंता व्यक्त केली. या युवकाच्या मृत्यूबद्दल मोदी यांनी दुःख व्यक्त केलं असून नेपाळ सरकारनं या घटनेची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. नेपाळमधल्या परिस्थितीवर भारत लक्ष ठेवून आहे आणि तिथल्या राजकीय समस्यांची हाताळणी अतिशय काळजीपूर्वक करण्याची गरज असल्याचं मत भारताचे नेपाळमधले राजदूत दीपकुमार उपाध्याय यांनी व्यक्त केलं आहे. दोन हजार पाच साली हिंदू कायद्यातल्या सुधारणा अंमलात येण्यापूर्वी वडिलांचा मृत्यू झाला असेल तर मुलीला वडिलोपार्जित संपत्तीत वाटा मिळणार नाही असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी हिंदू वारसा हक्क कायद्यातल्या सुधारणा जारी झाल्या. त्यापूर्वीच्या कायद्यात मुलीला वडिलोपार्जित संपत्तीत हक्क नाकारण्यात आला होता. त्यामुळे नऊ सप्टेंबर दोन हजार पाच नंतर मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या मुलींनाच भावांच्या बरोबरीनं वडिलोपार्जित संपत्तीत भागीदार होता येऊ शकेल असं न्यायमूर्ती अनिल दवे आणि न्यायमूर्ती आदर्श गोयल यांच्या पीठानं स्पष्ट केलं आहे. मनरेगा अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालयाला दिले. या योजनेअंतर्गत मजुरीचे पैसे लाभार्थ्यांना वेळेवर देण्यात यावेत असं न्यायालयानं सांगितलं आहे. मनरेगात मजुरीचे पैसे वेळेवर दिले जात नसल्याचं सांगत या योजनेची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं होत नसल्याचा आरोप करणारी जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. त्यावर सुनावणी दरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले आहेत.
तरुणांना दहशतवादापासून परावृत्त करण्यासाठी दहशतवादविरोधी धोरणाचा सर्वोत्तम आराखडा पोलीस दलानं सादर करावा, त्यावर राज्य सरकार योग्य ती कार्यवाही करेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत पोलीस मुख्यालयात आयोजित केलेल्या तीन दिवसीय कार्यशाळेचं उद्घाटन करताना ते काल बोलत होते. दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी पोलीस दलानं समाजातल्या सर्व घटकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करावा असंही मुख्यमंत्री म्हणाले. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी सबका साथ सबका विकास हा विचार महत्त्वाचा असून त्यासाठी समाजातील सर्व समुदायात शांतता आणि सलोख्याचं वातावरण असणं आवश्यक आहे असंही त्यांनी सांगितलं. मुंबईतील नागरिकांना दिवाळीपूर्वी अन्नधान्य उपलब्ध करून देण्यासाठी शिधावाटप प्रक्रिया सुरळीत करावी असे निर्देश मुंबईचे पालकमंत्री विनोद तावडे यांनी काल दिले. मुंबई उपनगर जिल्हा नियोजन समितीची बैठक वांद्रे इथल्या चेतना महाविद्यालयात तावडे यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकाऱ्यांनी मुंबई उपनगरातील शिधावाटप कार्यालय, शिधावाटप दुकानं याबाबतचा आढावा घ्यावा आणि संबंधित यंत्रणांना शिधावाटप प्रक्रिया सुरळीत करण्याबाबत सूचना द्याव्यात असं तावडे यांनी बैठकीत सांगितलं. मूडीज या पतमानांकन संस्थेच्या गुंतवणूक विषयक सेवेनं भारतीय बँकिंग व्यवस्थेविषयीच्या अहवालात सुधारणा करून स्थिर असा दर्जा दिला आहे. भारतातील आर्थिक क्षेत्रात होणाऱ्या सकारात्मक बदलामुळे बँकेच्या गुंतवणूकदारांसाठीच्या धोरणात हळूहळू सुधारणा होत असल्याचं मत मूडीजनं नोंदवलं आहे. नवीन कार्यव्यवस्थेमुळे भविष्यात बुडीत कर्जाचा धोका वाढणार नाही अशी अपेक्षाही मूडीजनं पतमानांकनात सुधारणा करताना व्यक्त केली आहे. कर्जदारांच्या मालमत्तेचा दर्जा घसरत असल्याच्या कारणास्तव मूडीजनं नोव्हेंबर दोन हजार अकरामध्ये भारतीय बँकिंग यंत्रणेला नकारात्मक दर्जा दिला होता. जागतिक तापमान वाढीसाठी कारणीभूत असणाऱ्या गोष्टीत भारताचा वाटा फक्त तीन टक्के आहे. त्यामुळे आपण या समस्येचा भाग नसून आपल्याला केवळ उपाययोजनांचा भाग व्हायचा आहे असं प्रदूषण आणि कार्बन उत्सर्जनाची जगभरातली पातळी कमी व्हावी यासाठी भारत प्रयत्नशील असल्याचं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. बीडमध्ये भारतीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं उभारण्यात आलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमात ते काल बोलत होते. मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना सिंचनाच्या सोयी उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान सिंचन योजना उपयुक्त ठरेल असंही ते म्हणाले.
कारण सिंचनाचा पैसा धरणात किंवा कालव्यात जायच्याऐवजी खिशात गेला म्हणून, हे त्याचं खरं उत्तर आहे.
ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. वातावरणातल्या रासायनिक बदलांचा शेतीवर होणारा परिणाम या विषयावर पुण्यात कालपासून परिषद सुरू झाली. तीन दिवस चालणाऱ्या या परिषदेत चौदा देशातले शास्त्रज्ञ, अभ्यासक आपले संशोधनात्मक प्रबंध सादर करत आहेत. जागतिक हवामान संघटना, संयुक्त राष्ट्रसंघाच्या कृषीविषयक हवामान अंदाज विभागाचे प्रतिनिधी आणि आशियासह इतर देशातील रसायन आणि कृषी संशोधक या परिषदेसाठी पुण्यात दाखल झाले आहेत. या परिषदेतून येणारे निष्कर्ष सर्व शेतकऱ्यांना उपयुक्त ठरतील असं जागतिक हवामान खात्याच्या कृषीविषयक हवामान अंदाज विभागाचे प्रमुख रॉबर्ट स्टीफन्स्की यांनी सांगितलं. मराठवाड्यातल्या बँकांच्या अडचणी तसंच वित्तीय सेवा यांचा अभ्यास करण्यासाठी संसदीय वित्त समितीची बैठक काल औरंगाबाद इथं पार पडली. दुष्काळ आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर बँकांनी कृषीपूरक धोरण अंमलात आणण्याची गरज असल्याचं मत बैठकीत मांडण्यात आलं. खासदार वीरप्पा मोईली यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला लोकसभेचे एकवीस तर राज्यसभेचे दहा खासदार उपस्थित होते. समितीनं बँकांचे प्रतिनिधी, नाबार्ड तसंच राज्य सरकारच्या प्रतिनिधींशी पीक विमा तसंच ग्रामीण बँकिंग यांसारख्या विषयांवर चर्चा केली. राज्यातल्या अनेक जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती असताना केवळ नजर आणेवारी करून चुकीच्या माहितीवर जे अधिकारी शेतकऱ्यांना शासकीय मदतीपासून वंचित ठेवत आहेत अशा अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करणार असल्याची माहिती विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी बुलडाणा जिल्ह्यातल्या चिखली इथं दिली. एल्गार शेतकरी मेळाव्यात ते काल बोलत होते. दुष्काळी परिस्थितीमुळे हताश झालेल्या शेतकरी बांधवांनी टोकाची भूमिका घेऊन आत्महत्येचा मार्ग अवलंबू नये असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. चिखली तालुक्यातल्या बोराळा गावातल्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांची भेट घेऊन विखे पाटील यांनी आर्थिक मदत देऊ केली. गेल्या महिन्याभरात तापमानात झालेली वाढ आणि वाढतं पाणी प्रदूषण या समस्यांमुळे रायगड जिल्ह्यातला मत्स्य व्यवसाय काहीसा धोक्यात आला आहे.
शेतीला जोडधंदा म्हणून रायगड जिल्ह्यातले बहुतांश शेतकरी तलावांमध्ये मत्स्य व्यवसाय करतात. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मत्स्य व्यवसाय केल्यानं शेतकऱ्यांचं जीवनमानही उंचावलं आहे. मात्र गेल्या महिन्याभरात तापमानात झालेली वाढ आणि वाढत्या पाणी प्रदूषणामुळे जिताडा, राहू, कटला, मृगल, तिलाबिया आणि कोळंबी या माशांच्या मृत्यूचं प्रमाण वाढलं आहे. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे.
मी गेले पंचवीस तीस वर्षे हा मच्छीपालनाचा व्यवसाय करतो. यावर्षी तिलापिया माशाची मृत्यू जास्त प्रमाणात झालेली आहे. माझे अंदाजे कमीत कमी पन्नास हजाराचं तरी नुकसान झालं असेल.
या परिस्थितीवर मात करण्यासाठी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे मत्स्यशास्त्रज्ञ डॉक्टर विवेक वर्तक शेतकऱ्यांना अधिक मार्गदर्शन करत आहेत.
मत्स्य तलावामध्ये आजार जे येतात, म्हणजे माशांचे जे आजार येतात ते प्रामुख्याने पाण्याची गुणवत्ता ढासळल्यामुळे येतात. म्हणजे ते जात जी आहे, जी तिलापिया, ती उष्णतेला फार सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे तापमानातील जर बदल झाला तर त्याच्यामध्ये उष्णतेमुळे मरतूक होते असं आपल्याला दिसून येत आहे. आता याच्यावर उपाययोजना करणं आपल्याला गरजेचं आहे. प्रोबायोटिकचा वापर केल्यामुळे काय होतं, हे प्रोबायोटिक माशाला एक जीवन असतं, म्हणजे त्याची पचन क्षमता वाढवतं. त्याचप्रमाणे प्रोबायोटिक हे लॅक्टोजचं लॅक्टिक ॲसिडमध्ये रूपांतर करतं आणि त्याच्यामुळे जे बॅक्टेरिया, जे आजार निर्माण करणारे बॅक्टेरिया असतात ते पोटामध्ये तयार होत नाहीत आणि मग ते शरीरावर आपला इफेक्ट करत नाहीत.
शासनानं याची दखल घेऊन त्वरित नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांनी केली आहे.
ॲग्रोवर्ल्डच्या वतीनं अहमदनगर इथं आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनाचा काल समारोप झाला. गेले चार दिवस सुरू असलेल्या या प्रदर्शनाचा अहमदनगर जिल्ह्यासह बाहेरील शेतकऱ्यांनीही लाभ घेतला. छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांना परवडणारी आधुनिक कृषी यंत्र आणि अवजारांच्या उपयुक्ततेची माहिती प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात आली. या प्रदर्शनात आधुनिक कृषी यंत्रांची देखरेख आणि त्यांची दुरुस्ती कशी करायची याबाबतचं प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना देण्यात आलं. अपना बँक संचालक मंडळाच्या वतीनं मुंबईत काल एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अपना बँकेचे अध्यक्ष दत्ताराम चाळके यांचा सत्कार करण्यात आला. बँकिंग फ्रंटियरच्या वतीनं देशातल्या बलाढ्य सहकारी बँकांमधून उत्कृष्ट चेअरमन या पुरस्कारानं दत्ताराम चाळके यांना गौरवण्यात आलं. या निमित्तानं अपना बँकेच्या वतीनं ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यशवंत क्षीरसागर यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार निळू दामले यावेळी उपस्थित होते. प्रत्येकानं संसार प्रपंच सांभाळून समाजातल्या वंचितांसाठी सेवावृत्ती बाळगावी असं आवाहन ज्येष्ठ समाजसेवक डॉ प्रकाश बाबा आमटे यांनी आज केलं. माजी केंद्रीय कृषीमंत्री डॉ अण्णासाहेब शिंदे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अहमदनगर इथे व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. डॉ आमटे यांच्या पत्नी आणि ज्येष्ठ समाजसेविका डॉ मंदाकिनी प्रकाश आमटे, रयत शिक्षण संस्थेच्या पदाधिकारी मीनाताई जगधन इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुंबईत जहांगीर कला दालनामध्ये दीपक खोगरे यांच्या चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. एक्सप्रेशन ऑफ सोल असं या प्रदर्शनाचं शीर्षक आहे. ॲबस्ट्रॅक्ट म्हणजेच अमूर्त शैलीतली विविध चित्र इथं मांडण्यात आली आहेत. या प्रत्येक चित्रातून निरनिराळे आशय आपल्याला जाणवत राहतात. हे प्रदर्शन येत्या आठ तारखेपर्यंत सर्वांसाठी खुलं आहे.
नागपूर इथं सतराव्या लेखिका नाट्य महोत्सवाचं आयोजन पद्मगंधा प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं आहे. या तीन दिवसीय नाट्य महोत्सवात लेखिकांनी लिहिलेल्या नाटकांची मेजवानी नागपूरकरांना मिळणार आहे. सुप्रसिद्ध नेपथ्यकार आणि प्रकाश योजनाकार प्राध्यापक गणेश नायडू यांच्या हस्ते काल या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. मंगला नाफडेक लिखित हतबल स्त्रीची कहाणी असलेलं चूक कोणती हे दोन अंकी नाटक यावेळी सादर करण्यात आलं. रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळामार्फत परिनिरीक्षणाची प्रक्रिया लवकरच ऑनलाईन करण्यात येणार असल्याची माहिती रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाचे अध्यक्ष अरुण नलावडे यांनी दिली. काल मंडळाच्या मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या ऑनलाईन प्रक्रियेमुळे वेळ आणि शक्ती वाचण्याबरोबरच तत्काळ प्रमाणपत्र मिळण्यास मदत होणार आहे. रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाची नुकतीच पुनर्रचना करण्यात आली आहे. भारत कधीही असहिष्णू नव्हता आणि यापुढेही बनणार नाही असं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची माहिती देण्यासाठी आयोजित वार्ताहर परिषदेत बोलत होते. देशामध्ये पूर्णपणे शांततामय वातावरण आहे असं ते म्हणाले. सरकारनं नामवंतांना पुरस्कार दिलेले नसल्यानं त्यांनी ते परत करू नयेत असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी त्यांनी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची रूपरेषा स्पष्ट केली. चित्रपट अभिनेते अनिल कपूर या महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली. राजकीय प्रतिस्पर्ध्यांनी राजकीय पातळीवर डावपेच लढवावेत आणि लहान सहान मुद्द्यांवरून मोठे वाद निर्माण करू नयेत असं त्यांनी सांगितलं. वाढत्या असहिष्णुतेच्या विरोधात काँग्रेसनं संसद भवनापासून राष्ट्रपती भवनापर्यंत आयोजित केलेल्या पदयात्रेसंदर्भात बोलताना जेटली यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड हेही यावेळी उपस्थित होते. इंडियन प्रीमियर लीग अर्थात आयपीएलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर रमण यांनी पदाचा राजीनामा दिला असून बीसीसीआयनं त्यांचा राजीनामा स्वीकारला आहे. बीसीसीआयच्या मुख्य प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या वृत्ताला दुजोरा दिल्याचं वृत्तसंस्थेनं म्हटलं आहे. सुंदर रमण यांनी काल अध्यक्ष शशांक मनोहर यांची नागपूरमध्ये भेट घेतली. कारभारात स्वच्छता आणण्याच्या मोहिमेनुसार मनोहर यांनी सुंदर रमण यांना राजीनामा देण्याची सूचना केली होती असं सूत्रांनी सांगितलं. दोन हजार तेरा सालच्या आयपीएल स्पर्धेतल्या स्पॉट फिक्सिंग प्रकरणी सुंदर रमण यांचं नाव चर्चेत आलं होतं.
सालाबादप्रमाणे यावर्षीही वांद्रा इथं हजरत जाफर शाह मस्तान बाबा र उर्फ कादरी अल रिफाई यांचा दरगाह शरीफमधून संदल मुबारक उठवण्यात आला. याप्रसंगी मुस्लिम बांधव नमाज, कुराण शरीफ, नातिया कलाम, भक्तिगीतं रिफाई यांचं पठण करतात. बाबांच्या दर्शनाकरता सर्व धर्मीय बांधव उपस्थित असतात. आणि आता हवामानाचा अंदाज. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकण, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज पुणे हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नाशिक जिल्ह्यातल्या धरणांमधून मराठवाड्याला पाणी द्यायला विरोध करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. राज्यातल्या दोन हजार एकशे चोपन्न ग्रामपंचायत निवडणुकांची मतमोजणी सुरू. आयात केलेल्या डाळी आणि तेलबियांच्या साठ्यावर घातलेले निर्बंध शिथिल करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. कुख्यात गुंड छोटा राजनला आज भारतात आणण्याची शक्यता. मनरेगा योजनेची योग्य पद्धतीनं अंमलबजावणी करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. देशात संपूर्णपणे शांततामय वातावरण, अरुण जेटली यांचं प्रतिपादन. आणि आयपीएलचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुंदर रमण यांचा राजीनामा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.